मित्रांनो, सर्वीकडे एकच चर्चा, H S R P number plate. H S R P number plate बसवली नाही तर हजारोचा दंड लागणार. तर यातच एक आनंदाची खुशखबर, जर आपण H S R P number plate बसवली नसेल तर मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता उद्या पंधरा ऑगस्टपासून H S R P number plate कशी बसवायची आणि मुदतवाढ कोणत्या तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पाहू शकता, एच एस आर पी संदर्भात चौदा ऑगस्ट म्हणजे आजच एक परिपत्रक निघालेलं आहे, ते पाहूयात. पहा, या परिपत्रकानुसार पहा, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती, पण पंधरा ऑगस्टपर्यंत बऱ्याचशा नागरिकांच्या H S R P number plate बसवण्यात आलेल्या नाहीत. पहा, ही मुदतवाढ देण्यात आली होती. अनेक जुन्या वाहनांवर N H S R P बसविणे बाकी आहे. शहरी भागामध्ये काही मालकांना पुढील महिन्यात एच एस आर पी बसवण्याची अपॉइंटमेंट मिळाली आहे. राज्यातील ग्रामीण भागात फिटमेंट केंद्र उघडण्यास उशीर झाला आहे. राज्यातील काही फिटमेंट केंद्र बंद पडली असल्याचे निदर्शनास आले आहे. लोकप्रतिनिधी व जनतेकडून एच एस आर पी बसविण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी प्राप्त झाली आहे. या मागणीनुसार पहा, आता सबब एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस, पहा तीस नोव्हेंबरपर्यंत, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे अजून चार महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पहा, अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. त्यानंतर एक डिसेंबर दोन हजार चो पंचवीसपासून उच्च सुरक्षा म्हणजेच H S R P number plate बसविणाऱ्या वाहनावर वायुवेग पथकाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पहा, कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. यानंतर H S R P number plate बसविणाऱ्या वाहनावर वाहनांवर वायुवेग पथकाद्वारे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तथापि दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत एच एस आर पी बसवण्यासाठी पुढील अपॉइंटमेंट मिळालेल्या वाहन मालकांवर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही. म्हणजे तीस अकरापर्यंत तुम्ही नोंदणी करायची आहे आणि तुम्हाला यानंतरची तारीख मिळाली तर तुम्हाला कारवाई करण्यात येणार नाही. त्यामुळे ती स्लिप म्हणजे जी काही तुम्ही H S R P appointment घेतलेली आहात ती स्लिप तुम्ही ठेवायची आहे. पहा, संदर्भीय पत्र क्रमांक तीन नुसार H S R P number बसविणाऱ्या वाहन मालकांचे वाहन हस्तांतरण, कर्जबोजा चढविणे, कर्जबोजा उतरविणे इत्यादी कामावर आधीच निर्बंध लागू आहेत. यापुढे एच एस आर पी न बसविलेल्या वाहन मालकांच्या वाहनाची पुनर्नोंदणी, वाहनात बदल करणे, परवाना नूतनीकरण इत्यादी सर्व कामे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण वगळून थांबविण्यात येतील. तसेच वायू व पथकामार्फत वाहन तपासणीमध्ये जप्त केलेल्या वाहनांना एच एस आर पी लावल्याशिवाय सोडण्यात येणार नाही. समजलं? तर अशा बऱ्याचशा ह्या माहिती आहेत. तर या माहिती म्हणजे ही माहिती सर्व नागरिकांपर्यंत शेअर करण्याची जबाबदारी तुमचीसुद्धा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा. H S R P number plate शेवटचा दिनांक आता कोणता आहे? तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे ही H S R P number plate कशी बसवायची या संदर्भातील फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, पाहू शकता. इथे H S R P number plate कशी बसवायची याचा फुल व्हिडिओ आहे. H S R P number plate कशी मी बसवून घेतलेला आहे फिटमेंट सेंटरवरती त्याचासुद्धा व्हिडिओ आहे आणि इथे दोन तीन व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. अडी अडचणीच्या संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.